नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं एका नव्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज पाहणार आहोत आपण झेंडूच्या झाडाविषयी माहिती. ही आहे मित्रांनो झेंडूचं हिरवगार असं झाड आणि आज आपण झेंडू या झाडाविषयी थोडक्यात माहिती घेणार आहोत मित्रांनो, कारण याचे उपयोग बऱ्याचशा कारणासाठी केलेले जातात मित्रांनो. चला तर घेऊया आपण झेंडूच्या झाडाची माहिती. तर मित्रांनो, आपल्याला माहीतच आहे की झेंडूच्या फुलाचा उपयोग आपण कशासाठी करतो. झेंडूचा फुल झेंडूच्या फुलाचा उपयोग मित्रांनो आपण देवपूजेसाठी किंवा सजावटीसाठी करतो, हे तर आपल्याला माहितीच आहे मित्रांनो. आपण बघूया त्याचे काही औषधी गुणधर्म आहेत का. तर मित्रांनो हे बघा, हे जे झेंडूचे पानं दिसत आहेत आपल्याला, तर याच्यामध्ये कॅलेंडुला नावाचे औषधी गुण असतात मित्रांनो. हे फक्त झाड फुलच नाही तर औषधी झाड सुद्धा आहे मित्रांनो, हे बघू शकता तुम्ही. आणि याचा उपयोग मित्रांनो आपली जखम भरायला, सूज कमी करायला किंवा त्वचेचे जी काही आपल्याला समस्या असतील त्या समस्येसाठी या औषधाचा उपयोग केला जातो मित्रांनो, याच्या पानाच्या औषधाचा. ही आपण गोष्ट लक्षात घ्यायची आहे. आणि याच्यापासून तेलही निघतं मित्रांनो आणि त्या तेलाचा उपयोगही औषध म्हणून केला जातो. मेरीगोल्ड ऑइल याच्यापासून निघतं मित्रांनो. बघू शकता हे झाड कसं आहे, तुम्हाला झाड दाखवतो मी सर्वप्रथम. याला फुलं लागलेली नाहीत, त्याला कळ्या चालू आहेत सध्या मित्रांनो. हे बघू शकता तुम्ही, कळ्या चालू आहेत. हे झाड बघू शकता, हे पहा मित्रांनो, याचे बुडं हे बघू शकता. आणि मित्रांनो हे झाड शेतीसाठी पण खूप उपयुक्त आहे मित्रांनो. हे जमिनीतील नेमाटोड कमी करतं मित्रांनो. झाडाचे फायदे जसंच औषधी आहेत तसंच शेतीसाठी पण उपयुक्त आहेत. देवपूजेलाही आपण याचा उपयोग करतो, सजावटीलाही आपण याचा उपयोग करतो. बरेचसे फायदे या झाडाचे आहेत मित्रांनो. चला तर आपण बघूया आणखीन याचे काय काय फायदे आहेत, तुम्हाला सांगतो मी. तर मित्रांनो टोमॅटो असेल, मिरची असेल, वांगे असतील, असे जे आपण माळवं शेतामध्ये लावतो आणि जर झेंडूचे झाड त्याच्या आसपास असतील मित्रांनो, तर हे झाड त्याच्यावरले कीटकही कमी करण्याचं काम करतं मित्रांनो. एवढं उपयुक्त असं झाड आहे. या झाडाचे गुणधर्म तुम्हाला माहीत आहेत नाहीत मला माहीत नाही. जर तुम्हाला कुणाला आणखीन काही माहीत असेल मित्रांनो तर प्लीज कमेंट करून सांगा. तर मित्रांनो याच्यापासून आणखीन झेंडूच्या फुलापासून मित्रांनो पिवळा रंग आणि नारंगी रंगही तयार होतो मित्रांनो. शेतीसाठीही असं उपयुक्त झाड आहे, प्रोडक्टसाठीही असं उपयुक्त झाड आहे आणि औषधी गुणधर्म पण या झाडामध्ये आहेत मित्रांनो. कसा वाटला व्हिडिओ मित्रांनो कमेंट करून सांगा. जर कुणाला तुम्हाला आणखीन याच्याबद्दल काही माहिती असेल तर प्लीज कमेंट करून सांगा मित्रांनो. पर्यंत व्हिडिओ खूप मोठा होईल, त्याच्यामुळे मी शॉर्टमध्ये व्हिडिओ बनवला मित्रांनो. याच्यानंतर या झाडाची आणखीन जास्त माहिती मी तुमच्यासमोर आणण्याचा प्रयत्न करणार आहे. चॅनलवरती जे कोणी नवीन असतील त्यांनी प्लीज मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, हर हर महादेव.